Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुदखेडच्या दौऱ्यावर आहोत. आमच्या सोबत आहेत Advocate कमलेश कुमार पांडुरंगराव चौदंते. कमलेश कुमार हे सध्या भोकर विधानसभेतून बहुजन समाज पार्टीतर्फे अधिकृत उमेदवार आहेत. अ, आपण Advocate कमलेश कुमार चौदंतेकडून जाणून घेऊ की सध्या काय परिस्थिती आहे भोकर विधानसभा मतदारसंघात. अ, कमलेश कुमार, स- डेक्कन सवेरामध्ये खूप स्वागत आहे. सध्या आपल्याला काय वाटत आहे की भोकर विधानसभा मतदारसंघातून आपल्याला बहुजन समाज पार्टीला कसा प्रतिसाद मिळत आहे?
सर्वांना सर्वप्रथम मी सर्व महापुरुषांना अभिवादन करतो आणि अ, सर्वप्रथम डेक्कन सवेरा हे जे हे चॅनल आहे, या चॅनलच्या माध्यमातून अ, मी जनतेशी आणि जनतेच्या साक्षी ठेवून मी आपला एक ऋण व्यक्त करतो की माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याचे आपण जे आहे ते एक मुलाखत घेऊन जनतेपर्यंत माझे विचार तुम्ही पोहोचवत आहात, त्यामुळे मी सर्वप्रथम आपले आभार व्यक्त करतो. आणि आपला जो प्रश्न आहे की आता सध्या भोकर पंच्याऐंशी भोकर मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे, तर योगायोग असा आहे की मी ज्या प्रभागामध्ये आता बसून आहे, हे जे हॉटेल आहे हे मुदखेड येथील नवी आबादी भागातलं एक हॉटेल आहे आणि हा जो भाग आहे तो भाग म्हणजे मला या भागातील जनतेने अतिशय भरभरून मुस्लिम समाज, बौद्ध समाज, मातंग समाजासहित सर्व समाजाच्या लोकांनी मला इथे नगरसेवक केलं आणि या नगरसेवक ज्या प्रभागात आहे त्या प्रभागातून मी आज बोलत आहे, हे माझ्यासाठी एक गर्वाची गोष्ट आहे. आणि आताची परिस्थिती अशी आहे की एकीकडे प्रचंड धन धनशक्तीवाले लोक आहेत आणि एकीकडे आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते आहेत. तर विचाराची लढाई आहे, घराणेशाहीला संपवण्याची भाषा मतदारसंघात होत आहे आणि भूमिपुत्र पाहिजे आणि त्यामुळे एक मी भूमिपुत्र आहे आणि एक वकील आहे, मी आंदोलक आहे आणि म्हणून सध्या तरी सर्व समाजाच्या लोकांची मी बहुजन समाज पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे आणि BSPचे तीन कप्तान दलित, ओबीसी आणि मुसलमान, म्हणून दलित, ओबीसी आणि मुस्लिम समाजाचा मला भरपूर पाठिंबा भेटत आहे.
जसं की आपण आधी आता सांगितलं की आपण नगरसेवक होतात, अं, मला आठवते की आपण जेव्हा नगरसेवक जिंकलात मुदखेडून तेव्हा आपल्याला एम I am ची सुद्धा साथ होती. आपण एम I am आणि BSP दोन्ही युतीकडून करून आपण त्या नगरसेवक झाला होता. तर सध्या काय परिस्थिती आहे? आपल्याला भोकर मतदारसंघात एम I एमचा कोणी कॅन्डिडेट नाही, तर आपल्याला एम I am कडून या विधानसभेसाठी प्रतिसाद किंवा पाठिंबा अ, अधिकृतरित्या कोणी जाहीर केला का?
आपण जो प्रश्न विचारला अतिशय योग्य प्रश्न आहे की मी जेव्हा निवडून आलो इथं नगरसेवक म्हणून तेव्हा A I M I M पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, राष्ट्रीय स्तराचे पदाधिकारी, राज्य स्तराचे पदाधिकारी त्यांनी या नवी आबादी भागामध्ये रॅली केली होती. आणि देशामध्ये एक वातावरण असं आहे की एकीकडे भगवा आतंकवाद आहे आणि एकीकडे एम I am म्हटलं की कुठेतरी मुसलमानांचा पक्ष असं एक गृहीत धरले होते.
धन्यवाद.
बहुजन समाज पार्टी म्हणलं की कुठेतरी दलितांचा पक्ष.
बरोबर.
आणि एक अशी मानसिकता आहे की हे उदा कलर आणि हिरवा कलर जो आहे तो म्हणजे एक प्रकारचं पॉलिटिकली त्याला आयसोलेटेड आयसोलेटेड समाज म्हणून आपण पाहतो. परंतु मला या ठिकाणी असं म्हणायचं आहे की एम I एमचा जरी इथं उमेदवार नसला तरी एम I एमची विचारधारा आणि बहुजन समाज पार्टीची जी विचारधारा आहे ते या देशातल्या दलित, शोषित, पीडित, गुलाम, लाचार, अपमानित, दुर्लक्षित, कष्टकरी, कंगाल, अज्ञानी, असंघटित बहुजन समाजासाठी काम करणारे दोन्ही पक्ष आहेत. आणि म्हणून मुस्लिम समाजाचा सुद्धा मला या ठिकाणी पाठिंबा आहे असं माझं म्हणणं आहे.
फक्त मुस्लिम आणि BSP सपोर्टर्स कडूनच निवडणूक होत नाही, तर आपल्याला इतर समाजाकडून काय अपेक्षा आहेत आणि इतर समाजाला आपण काय संदेश देणार की आपल्याला जर वोट पाहिजे असेल तर?
पहा, बहुजन समाज पार्टी हा पक्ष फुले शाहू आंबेडकर पेरियार यांच्या विचारधारेचा पक्ष आहे आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर हे आमचे आदर्श आहेत आणि त्यांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते या देशामधल्या मराठा, धनगर, वाणी, तेली, माळी, साळी, कोळी, चांभार, कुंभार, ढोर, वंजारी, बंजारा, गोलेवार, लवार, सुतार, आदिवासी, लमानी, घिसाडी, कुलेकडगी, तेली, तांबोळी, झिंगाभोई, वासुदेव, मसनजोगी, नंदीवाले, पांगुळ, आदिवासी, गोंड, भिल, नायकडा, कोलाम, पोतराज, मांग, बौद्ध, ढोर, चांभार, लमानी, घिसाडी, कैकाडी या सगळ्या उपेक्षित घटकांसाठी संविधान लिहिलेलं आहे. आणि म्हणून हा पक्ष जो आहे हा पक्ष बहुजन म्हणजे जेवढ्या जातीचे नाव घेतले ज्यांच्यापर्यंत आजपर्यंत कुठल्याही बेसिक सुविधा आलेल्या नाहीत, ज्यांना अजून घरकुल नाही, रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, अशांचा हा पक्ष आहे.
त्या पूर्ण संपूर्ण
आणि म्हणून मी या सगळ्या विचारधारेचा पक्ष असल्यामुळं मला या सगळ्या जातीचा समर्थन, मला मी एक वकील आहे म्हणून मला ते समर्थन भेटत आहे.
Advocate कमलेश कुमार यांचं म्हणणं आहे की बहुजन समाज पार्टी ही फक्त कोणी एका जाती जमातीची नसून पूर्ण देशाची आहे. ही जी निवडणूक आपण लढत आहात ही एक bhokar मतदारसंघ का क्षेत्र काफी चांगलाच विस्तारित संघ आहे. आपल्याला निवडणूक जिंकवायची आहे असे म्हणून आपण लढत आहात किंवा आपण कोणाचे तरी मतं कापून किंवा कोणाला फायदा असं आम्हाला सर्वेक्षण या काही लोकांकडून ऐकण्यात येते. हाच आम्ही जनतेच्या अपेक्षावर आपल्याला हा प्रश्न विचारत आहोत.
मला या अठरा पगड जातीच्या सहित माझ्या पाठीशी भक्कमपणे मुस्लिम समाज यावेळेस याकरता आहे, कारण मुस्लिम समाजाचं जर आता पाहिलं आपण तर मी दोन्ही समाजासाठी खूप काम केलेलं आहे आणि आता देश लेवलवर पाहिलं तर मुस्लिम समाजामध्ये सुद्धा थोडीशी नाराजी दिसत आहे. का दिसत आहे? कारण दोघांची संख्या इथे नव्वद हजार आहे, मुस्लिम आणि बौद्धांची संख्या नव्वद हजार आहे आणि मस्जिदमध्ये घुसून आजकाल मारहाण केल्या जात आहे आणि सेक्युलर म्हणून घेणारे लोक चुप्पी साधून आहेत. रामगिरी महाराज जे आहेत ते काहीतरी मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या सरकारच्या शानमध्ये गुस्ताखी करण्यात धाड धाडस करत आहेत आणि सेक्युलर पक्ष चुप चुप्पी साधून आहेत आणि औकाफ बोर्डमध्ये म्हणजे दखलंदाजी करून त्याच्यामध्ये हिंदू लोकांना समाविष्ट केल्या जात आहे. मला म्हणायचं की बा बालाजी संस्थांमध्ये कोणते मुस्लिम आहे का, कोणी दलित घेता का तुम्ही? नाही. मग औकाफ बोर्डमध्ये तुम्ही हिंदू घेतात. आणि या सगळ्या ज्या गोष्टी पाहिल्या तर मुस्लिम समाज सुद्धा काँग्रेस हा सेक्युलर नाही आहे, काँग्रेस पक्ष सेक्युलर नाही आहे असं त्यांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून ते माझ्यासारख्या सेक्युलर व्यक्तीच्या पाठीशी ते खंबीरपणे असल्याचं मला मतदारसंघातून अनेक फोन येत आहेत की कृपा करून उचलू नका साहेब तुम्ही, कारण तुमच्या पाठीशी आम्ही मुस्लिम जनता तुमच्या पाठीशी आहे. जसं नगरसेवकाच्या वेळेस होतात असं तुम्हाला आम्ही मतदान करणार आहोत असं मला ओबीसीचा पाठिंबा आहे, मुस्लिमचा पाठिंबा आहे, म्हणून मी जिंकण्यासाठीच निवडणूक लढत आहे.
म्हणजे एकंदरीत आपल्याला ही खात्री आहे की संपूर्ण क्षेत्राचा आपल्याला पाठिंबा आहे. तर आपली आता सध्या चार दिवस उरले बाकी आहेत प्रचाराला, तर आपला काय पुढील आमच्या माध्यमातून आपण आपल्या मतदारांना जर काही मेसेज देण्याची इच्छा असेल तर आपण देऊ शकता.
या या महाराष्ट्रामध्ये सध्याला ओबीसीचं वातावरण तापलेलं आहे आणि ओबीसीच्या वातावरणामध्ये आपण पाहतो की ओबीसीचं आरक्षण खतऱ्यामध्ये आलेलं आहे.
जास्त
ओबीसीचं आरक्षण खतऱ्यामध्ये आल्यामुळं दोन्हीही उमेदवार मराठा आहेत. मान्यवर कांशीराम साहब कहा करते थे, एक नागनाथ है, बीजेपी हमारे लिए नागनाथ है और कांग्रेस हमारे लिए सापनाथ है, दोनों भी उतने ही जहरीले. आणि म्हणून दोन्हीकडे पाटील समाज आहेत. या देशाचे सगळे सूत्र जे आहेत, राजकीय सूत्र, शैक्षणिक सूत्र, शैक्षणिक संस्था सगळे काही मराठा समाजाकडे आहेत आणि म्हणून ओबीसी कुठं ना कुठं दुखावलेला आहे, ओबीसी सहित मुस्लिम सुद्धा दुखावलेला आहे. माझ्या या चॅनलच्या माध्यमातून मला विनंती करायची की बस सामान्य माणसाला आपण वोट दिलं पाहिजे. माझी एकच विनंती या ठिकाणी राहील, मी मागच्या मुलाखतीमध्ये सुद्धा सांगितलं की आपण चहा पियायचा असेल, हॉटेलमध्ये जेवण करायचं असेल तर आपण काय म्हणतो की बा कोणतं हॉटेल चांगलं आहे, आपण त्याची जात विचारतो का? आपल्याला समजा दवाखान्यामध्ये आपल्या आईला वडिलाला घेऊन जायचं असेल तर आपण काय म्हणतो, चांगला डॉक्टर कोणता आहे म्हणतो ना, त्याची जात विचारतो का?
बरोबर, बिलकुल
आपल्याला साधे कपडे शिवायचे असतील तर दर्जी अच्छा कौन सा है भाई, उसकी कास्ट कम्युनिटी हम देखते क्या नहीं? अगर हमको वकील चुनना है, अगर हम पर केस हो गई तो अच्छा वकील कौन सा है, फिर उसकी जात हम नहीं देखते। हमको डॉक्टर चुन, हमको घर बनना है, अच्छा मिस्त्री कौन सा है भाई, फिर वो मुस्लिम रंदो कोई भी रंदो, अच्छा।
बरोबर.
हर चीज में हम क्वालिटी देखते, हर चीज में हम दुनिया के जब हम जिंदगी में हम जीना जीते हैं तो हर क्षेत्र में गाड़ी खराब हो गई, हमको अच्छा मैकेनिक चाहिए, फिर वो कोई से भी जात का होंगे। फिर हर क्षेत्र में हाँ आप लोग क्वालिटी देखते हो तो विधान भवन के अंदर जाकर वहां क्या करना है, आपकी समस्याओं को रखना है। अल्हम्दुलिल्लाह मैंने जब नगर सेवक था, मैंने धरने आंदोलन किया, मैंने अर्धनग्न आंदोलन किया, मैंने लोटांगन आंदोलन किया, मैंने बोम मारो आंदोलन किया, मैंने थाली बजाओ आंदोलन किया, मैंने डफली बजाओ आंदोलन किया, मैंने घुटने के बल चलो आंदोलन किया, मैंने मुंडन करो आंदोलन किया, मैं ई सी जी चालू होने के लिए मुदखेड़ के नगर सरकारी दवाखाने में ई सी जी चालू करने के लिए मैं दो एक दिन का धरना आंदोलन दिया तो ई सी जी चालू हो गई। और मुदखेड़ में सामाजिक न्याय भवन नहीं है बोल के मैंने मेरे जिंदगी का एक दिन वहां धरना किया। ये तमाम जनता के मुद्दे है साहब, और जनता के मुद्दे पे लड़ने के लिए क्वालिटी लगती है। अल्हम्दुलिल्लाह वो क्वालिटी अल्लाह सुब्हानहू व तआला ने वो हुनर बड़ी बात से तौबा मुझ में मुझे मुझे उस काबिल बनाया है। अल्हम्दुलिल्लाह मैं एक एडवोकेट हूँ, वहां जाके इंग्लिश में बात करना पड़ता है। तो मैं जनता से अपील करता हूँ कि जात, धर्म, हौदा और उसकी इकोनॉमिक कंडीशन ना देखते हुए मैं जनता के मुद्दे पे लड़ने वाला हूँ, मैं लड़वैया हूँ, मैं आंदोलक हूँ। और भोकर की जनता इंशाअल्लाह ताला मेरे जैसे एक आंदोलक को, मेरे जैसे गरीब इंसान को, लेकिन मैं गरीब हूँ, लेकिन मैं तुम्हारे सवालात पे, तुम्हारे मसालात पे मैं लड़ने झगड़ने वाला हूँ, इसलिए लोग मुझे वोट करेंगे। ये मैं मालिक से, वो तो इज्जू मंतशा, वो तो जिल्लू मंतशा, लेकिन फाइट करना मेरा काम है। मैं इंशाअल्लाह ताला मैं पूरी ताकत के साथ, हिम्मत मर्दा तो मदद खुदा, अल्हम्दुलिल्लाह मेरे में हिम्मत है तो अल्लाह सुब्हानहू व तआला मुझे आ, मुझे हिम्मत भी देगा। मेरे में आ, मैं हिम्मत से मैं आगे आने वाला हूँ और मैं इंशाअल्लाह कामयाब हूँगा।
खरंच आपलं हे वाक्य एकदम बरोबर आहे की जेव्हा जनता आपल्या स्वतःच्या कामासाठी कोणीकडे जाते, कोणाच्या साठी मदत घेण्यासाठी जाते किंवा आपलं काम करण्यासाठी जाते, तेव्हा आपण क्वालिटीकडे बघता, ना की कोणत्या जातीचा आहे ते बघता. खरंच या देशाला, या महाराष्ट्राला एक क्वालिटी कमलेश कुमार चौदंते सारखी नेते आणि कार्यकर्ते राहण्याची गरज आहे आणि आपली उर्दू खूप सुद्धा खूप अ, अतिशय सुंदर वाटली, त्यासाठी आपल्याला शुभेच्छा. आणि अं, आमचा एक शेवटचा प्रश्न घेऊया की आपण मागील पाच वर्षात वंचित बहुजन आघाडीमध्ये अ, खूप काही कार्य केले, आम्ही ते बघितलेलं आहे आणि आणि ऐन अ, निवडणुकीच्या तोंडावर आपण पक्ष बदलला, याचं कारण आपलं आहे का पा- अ, त्या पार्टीकडून, वंचित बहुजन आघाडीकडून आहे? आणि जर आपण या पक्षात आता काम करत आहात तर आपल्याला वन मा- आपल्या मागच्या पार्टी वंचित बहुजन आघाडीकडून काय सपोर्ट मिळत आहे?
अ, कारण असं आहे की या ठिकाणी मी पुन्हा कोट करू शकतो. बाबासाहेब आंबेडकरांचं एक कोट आहे, "Where there is a contradiction between one person and organization, one should stand with the organization, and where there is a contradiction between organization and principle, one should stand with the principle." ह्याचा अर्थ असा आहे की जेव्हा संघटना किंवा पक्ष आणि एका व्यक्तीचा मध्ये विरोधाभास निर्माण होतो, तेव्हा जनतेनं पक्षासोबत राहिलं पाहिजे. पण जेव्हा पक्षाचा आणि तत्वाचा विरोधाभास निर्माण होतो, तेव्हा माणसाने तत्वासोबत राहिलं पाहिजे. माझं म्हणणं काय की वंचित बहुजन आघाडीचा जो अ, उमेदवार आहे, त्याचा व्यवसाय दारूचा आहे. दारू इस्लाममध्ये हराम आहे. बुद्ध धर्मामध्ये सुद्धा सुरा मेरे मज्ज प्रमाद ठाना वेरमणी शिक्का पदम समाधियामी, दोनों धर्म में ये चीज हराम चीज है और हराम चीज, जिन आदमी को राजगृह के पायरी के पास खड़े नहीं रहने की इजाजत है, उसको उम्मीदवारी मिली, वो बीजेपी का उपाध्यक्ष है. फिर मैं तत्व के साथ हूं. मैं मेरा बोलना यह है कि वंचित बहुजन आघाड़ी में हम पांच पांच साल काम किए, हम अम्बेडकरवादी है, हम अम्बेडकरवाद नहीं छोड़ सकते. इसलिए हमारी मजबूरी है कि बीजेपी का आदमी को टिकट देने से हम नाराज है और किसी भी आदमी को टिकट देना, सब्जी बेचने वाले को टिकट दो हम मानेंगे, लेकिन दारू बेचने वाले को आप टिकट देते हैं, इसका मैं खंडन करता हूं, मैं निषेध करता हूं. मैं आदरणीय श्रद्धेय बाला साहब अंबेडकर का मैं शुक्रगुजार हूं, उन्होंने मुझे पांच साल काम करने का मौका दिया, लेकिन उनकी जो टीम है, चयन समिति, उन्होंने गलत चयन किया. और मैं बाबा साहब बोले की अन्याय करणाऱ्यांपेक्षा अन्याय सहन करणारा हा गुन्हेगार है. जुलूम करने वाले से जुलूम सहने वाला गुन्हेगार है. मैं झूठा आदमी, मैं हराम चीज में धंधा करने वाला, दारू शराब बेचने वाले आदमी का मैं प्रचार नहीं कर सकता. मैं खुददार आदमी हूं, मैं लड़वैया हूं. इंशाअल्लाह ताला लोग मेरा समर्थन करेंगे, लोग मेरी तायीद करेंगे और मेरे कामों को देखेंगे, मेरे जज्बा को देखेंगे और मेरे हुनर को देखेंगे. अल्लाह नव अल्लाह सुबहान ताला ने उस काबिल मुझे ब- बनाया है कि मैं जनता की आवाज वहां पर पहुंचा सकूं. इतना मुझे जनता से उम्मीद है.
खरंच प्रिन्सिपल हे आधी महत्वाचं असते आणि आपलं खूप खूप अ, धन्यवाद की आपण Deccan Saveraसोबत अ, वेळ काढला आणि आपले विचार मांडले आणि आपल्या पुढच्या कार्यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
मैं मी सुद्धा तुमचा खूप आभार व्यक्त करतो. माझ्यासारख्या झोपडीतल्या कार्यकर्त्याची आपण मुलाखत घेऊन विधानसभावर माझी तुम्ही प्रसार करताय, म्हणून मी आपला आभार व्यक्त करतो. जजाकल्ला, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.